नमस्कार, आज आपण सुका जवळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सुका जवळा बनवण्यासाठी आपण थोडा जाडसर जवळा घ्यायचा, बारीक जवळ्यापेक्षा जाडसर जवळा आणि सफेद शुभ्र जवळा असला की तो ताजा जवळा असतो. अशा प्रकारे आपण जवळा घेतलेला आहे. आता ह्या हा जवळा आपण थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण भाजायचं नाही, तर थोडंसं गरम आपल्या हाताला थोडंसं कोमट लागेल असं इतपत ते थोडं गरम करून घ्यायचं. गरम यासाठीच करायचं की याच्यामध्ये जवळ्यामध्ये वाळू असते आणि ती वाळू त्याच्यातून निघून गेली पाहिजे, तर त्यासाठी आपण ते थोडंसं गरम करून घ्यायचं. अशा प्रकारे थोडंसं गरम करून घ्यायचं मंद आचेवर, जास्त गरम करायचं नाही. जास्त गरम केलं तर ती पूर्ण भाजली जाते सुकट आणि त्याची चव बदलते. तर त्यासाठी जरासं थोडंसं गरम करून घ्यायचं, हाताला थोडंसं गरम लागेल इतपत गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालून ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच्यामध्ये पाणी घालून एक पाच मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची. बरं, मी ती स्वच्छ धुवून जवळजवळ चार वेळा मी पाण्यातून काढून घेतली, कारण का तर ते आपण भाजला जवळा की ते त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर तो जवळावरती येतो आणि तो जी काही वाळू असते ती खाली बसते. आणि ही वाळू जर आपल्या पोटात गेली तर आपले पोट खराब होण्याची शक्यता असते. शक्यता म्हणजे पोट खराबच होतो वाळू आत पोटात गेली तर. मग आपण बोलतो जवळा खाल्ल्यामुळे असं झालं, पण त्याच्यामुळे नाही तर त्या वाळूमुळे आपल्याला त्रास होतो. ही बघा अशी वाळू खाली बसते. आता मी हे चार वेळा धुवून घेऊनसुद्धा त्याच्यामध्ये थोडीशी वाळू खाली बसलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. हे बघा अशी वाळू थोडीशी खाली बसते. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवू. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल थोडं जास्त प्रमाणात घालून घ्यायचं, कारण जवळ्याला थोडं तेल जास्त असेल तर तो जवळा छान लागतो खायला. आणि दोन मध्यम आकाराचे मी कांदे कापून घेतलेले आहेत. एक वाटीभर, छोट्या वाटीभर जवळा घेतलेला होता, त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते आणि ते थोडेसे पोळून घ्यायचे, म्हणजे लालसर कांदा करायचा नाही हा, तर थोडंसं कलर चेंज झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो बारीक चिरून घालून घ्यायचं आपण याच्यामध्ये.
आणि टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा. मंद ते मध्यम आचेवर हे आपण करून घ्यायचं. कांदा करपवायचा नाही, कांदा करपवला तर त्याची चव पुन्हा वेगळी लागते, खास चवीला लागत नाही. तर या गोष्टीच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपण फॉलो करायला पाहिजेत. अशा प्रकारे हे टोमॅटो याच्यामध्ये मी स्मॅश करून घेतले. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली, अर्धी कोथिंबीर घातली, म्हणजे जेवढी मी त्याच्यात घालणार आहे त्याची अर्धी घातलेली आहे. एक चमचाभर तिखट घालून घेतले, यामध्ये सगळे गरम मसाले वगैरे असतात. पाव चमचा हळद घालून घ्यायची, ते चांगलं परतून घ्यायचं. हे परतताना मंद आचेवर हे परतून घ्यायचं. त्यानंतर मी ही जवळा हा जो गरम करून स्वच्छ धुवून ठेवला होता तो मी त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर ही आमसुलं टाकले, आमसुलं म्हणजे कोकम टाकले मी त्याच्यामध्ये, कोथिंबीर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता याच्यामध्ये तुम्ही ताजा आंबासुद्धा घालू शकता, म्हणजे हिरवा आंबा घालू शकता किंवा सुकलेला ज्याला आपण आमसुलं म्हणतो, कोणी उसरी म्हणतो, तर तेही घालू शकतो. तर मी आता याच्यामध्ये कोकम घालून घेतलेले आहेत, तीन ते चार कोकम घातलेले आहेत. आता आपण ही जर सुकी तुम्हाला पाहिजे असेल तर वरती पाणी ठेवायचं नाही, मंद आचेवर वाफ द्यायची, याला जवळजवळ पाच ते सात मिनटं वाफ द्यायची. आणि जर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर वरती झाकणात पाणी ठेवायचं आणि ती शिजवून घ्यायची. आता मला ही सुकी पाहिजे होती म्हणून मी त्याच्यावर वरती पाणी ठेवलं नाही आणि ती वाफेवर शिजते. आणि ही आपण चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो. Thank you.